आता तुम्ही आढावा घेतलेला आहे, आपण बघितलंय की ऑइल पेंट सदृश्य आहे आणि ते पण लाल रंग, कुंकू रंग सदृश्य काहीतरी रंग या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोण वाटतंय, काय असेल नेमकं?
बघा, ज्यांनी कोणी केलंय त्याचा आम्ही निषेध करतो. त्या व्यक्तीचा नक्की मनोधैर्य, मन म्हणजे त्याची बुद्धी काय आहे, त्याचा वर्तमान काय आहे, त्याचा भूतकाळ काय आहे, भविष्य नको, ते भविष्य आम्ही आता त्याचं घडवू, पण वर्तमान आणि भूतकाळ कोणाशी संलग्न आहे का, किंवा त्याने जाणून बुजून का केलं, धावत येऊन जर फेकून गेला असेल तर त्याला असं कोणी उद्युक्त केलं, कारण इकडे चारी बाजूला कॅमेरे आहेत, 100% मुंबई पोलिसाला शोधून काढतील. मुंबई पोलिसांवर आमचा पूर्ण विश्वास आहे. फक्त मुंबई पोलिसांनी कोणाच्या दबावाखाली न येता खरं ते बाहेर आणलं पाहिजे. आणि हे सगळं केल्यानंतर शिवसैनिक भडकला असता, कुठेतरी तोडमोड फोड झाली असती तर त्याचा फायदा कोणाला, हाही शोध घेतला पाहिजे.
18 वर्षापूर्वी हीच परिस्थिती निर्माण झाली होती, रंग अशाच पद्धतीने टाकण्यात आला होता. पुन्हा तीच परिस्थिती करण्याचा प्रयत्न होतोय का? शिवसैनिक अशांत करण्याचा प्रयत्न होतोय का?
शिवसैनिक आता फारच आमचा सुजाण झालेला आहे. ज्या पद्धतीने 22ला आमच्यातले जेव्हा
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.